नमस्कार, मी वास्तुतज्ञ सुषमा रमेश पलंगे. Labhdai Vastu पंडित श्री.व सौ. पलंगे यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आग्नेय दिशा. आग्नेय दिशा ही स्त्रीतत्वाची दिशा आहे आणि जर या दिशेमध्ये दोष निर्माण झाले तर त्याचा सर्वाधिक परिणाम स्त्रियांच्या आरोग्यावर होत असतो. स्त्रियाच्या आज स्त्रियांच्या आजाराचं प्रमाण वाढतं, त्याचबरोबर घरातील सदस्यांच्या पोटाचे विकार वाढतात आणि घरामध्ये आर्थिक चणचणसुद्धा निर्माण होत असते. तर यावर उपाय, जर तुमचं किचन आग्नेय दिशेला नसेल तर या ठिकाणी तुम्ही सकाळ संध्याकाळ तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावू शकता. दुसरा उपाय, छोट्या साईजचा लाल किंवा ऑरेंज रंगाचा बल्ब तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आणि तिसरा उपाय, वास्तुशास्त्राने तत्वानुसार दिशेप्रमाणे काही रंग आपल्याला सुचवले आहेत, तर या ठिकाणी तुम्ही लाईट पिंक कलर किंवा लाईट ऑरेंज रंगांचा वापर करून या दिशेतील दोषाची तीव्रता काही प्रमाणात कमी करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा.